अनियमित मासिक पाळी ही महिलांमध्ये आढळणारी एक सामान्य परंतु तेवढीच काळजीची बाब बनलेली आहे, कारण ती फक्त पिरियड फ्लोवरती परिणाम करत नाही, तर ती गर्भधारणेच्या क्षमतेवर, मानसिक स्वास्थ्यावर आणि एकूणच काय रिप्रोडक्टिव्ह हेल्थवर सुद्धा तेवढ्याच खोलवर परिणाम करू शकते. मासिक पाळी ही सामान्यतः 28 दिवसांच्या चक्रावर येते, परंतु काही महिला अशा आहेत ज्यांच्यामध्ये हे चक्र खूप लांबते, काहींमध्ये खूप लवकर येते आणि काही महिला अशा आहेत त्यांना काही महिने मासिक पाळीही येतच नाही. हे सर्वच प्रकार अनियमित मासिक पाळीच्या प्रकारांमध्ये मोडतात. ही अवस्था अनेकदा हार्मोनल असंतुलन, PCOS म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, थायरॉइड विकार, गर्भाशयातील फायब्रॉइड्स, एंडोमेट्रोसिस, स्टिरॉइड आणि अँटीडिप्रेसंट औषधांचे दुष्परिणाम, वजनामध्ये अतिशय चढ उतार, मानसिक ताण, कमी झोप, अयोग्य आहार, जास्त व्यायाम किंवा वारंवार गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर करणे यासारख्या विविध कारणाने होतात. या व्हिडिओमध्ये आपण अनियमित मासिक पाळीची संपूर्ण माहिती, त्यांची कारणे, लक्षणे, उपाय आणि गर्भधारणेवर याचे संभाव्य परिणाम या सर्व गोष्टींचा सविस्तर आणि सखोल माहिती पाहणार आहोत, जेणेकरून ही समस्या भेडसावणाऱ्या प्रत्येक महिलेला याचा फायदा होईल. अनियमित मासिक पाळीचे प्रमुख लक्षण म्हणजे मासिक पाळीच्या तारखेमध्ये सातत्य न राहणे, पाळीचे दिवस खूपच लांबणे किंवा खूप कमी होणे, रक्तस्राव फारच कमी किंवा फारच जास्त होणे, रक्ताचा रंग गडद असणे किंवा त्यामध्ये गाठी येणे, पाळीपूर्वी खूपच वेदना होणे, थकवा जाणवणे, डोकेदुखी, छातीमध्ये दुखणे, मूड स्विंग्स होणे, अपचन, पिंपल्स येणे, केस गळणे आणि त्वचेला तेलकटपणा जाणवणे हे सर्व या समस्येची इशारे देणारे लक्षणं आहेत. जर पाळी तुम्हाला 3 महिन्यांपेक्षा जास्त काळ बंद झाले असेल तर तुम्ही तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. यासाठी प्रथम तुम्हाला हार्मोनल टेस्ट, सोनोग्राफी, थायरॉइडच्या टेस्ट, PCOSची टेस्ट आणि रक्तातील आयर्नचं प्रमाण तपासलं जातं. उपचारांची सुरुवात ही नेहमी सर्वात सोप्या उपायांनी केली जाते, जसं की योग्य आहार आणि व्यायाम, झोपेचा नियमित वेळ आणि तणाव नियंत्रण, दररोज किमान 30 मिनिटे चालणे, योगा करणे, प्राणायाम आणि ध्यान यांचा सराव करणे यामुळे हार्मोनल संतुलन राखले जाते. आहारामध्ये पालेभाज्या, फळे, सुकामेवा, भरपूर पाणी, कॅल्शियम आणि आयर्नयुक्त पदार्थ, ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि बी कॉम्प्लेक्स यांचा समावेश करणं गरजेचं असतं.
साखर, मैदा, पॅकेज फूड्स आणि जास्त मसालेदार पदार्थ घेणं टाळायला पाहिजे. तसेच मासिक पाळी नियमित करणाऱ्या काही आयुर्वेदिक औषधंसुद्धा आहेत, ही सुद्धा उपयोगी पडतात, जसं की अशोकारिष्ट, कुमारी आसव, शतावरी कल्प आणि मुळ्याचा रस. ॲक्युपंक्चर, होमिओपॅथी आणि नैसर्गिक उपचार पद्धती ही सुद्धा अनेक महिलांमध्ये प्रभावी ठरते. जर हे उपाय उपयोगी पडले नाही तर डॉक्टर तुम्हाला हार्मोनल ट्रीटमेंटचा सल्ला देतात, जसे की प्रोजेस्टेरॉनच्या टॅबलेट्स, पिल्स, इम्प्लांट्स किंवा IUD. PCOS जर तुम्हाला असेल तर तुम्हाला मेटफॉर्मिन यासारख्या औषधांचा वापर केला जातो. त्यानंतर थायरॉइड असेल तर थायरॉक्झिन टॅबलेट्स दिल्या जातात. काही गंभीर सिच्युएशन असेल, जसं की फायब्रॉइड्स खूप मोठे झाले असतील तर तुम्हाला शस्त्रक्रिया करणे आवश्यक ठरते. गर्भधारणेच्या दृष्टीने जर पाहिलं तर अनियमित मासिक पाळीमुळे ओव्हुलेशनच्या दिवसांचा अंदाज येत नाही, जे तुमच्या गर्भधारणेसाठी खूप महत्त्वाचं असतं. यामुळे संधी चुकतात आणि जे कपल्स प्रेग्नेन्सीसाठी ट्राय करत आहेत त्यांना खूप मानसिक तणावातून जावं लागतं. तसेच हार्मोनल असंतुलन यामुळे गर्भाशयाची आतील आवरण योग्यरित्या तयार होत नाही, जे फलित अंड्याच्या रोपणाला अडथळा आणतात. परिणामी काय होतं, गर्भपाताचा धोका वाढतो. गर्भवती झाल्यानंतर अशा महिलांमध्ये डिलिव्हरी डेटच्या आधी डिलिव्हरी होते, गर्भातील बाळाची वाढ खुंटते, जन्मानंतर सुद्धा आईमध्ये नैराश्य येण्याचा धोका वाढतो. म्हणून जर तुम्हाला अनियमित मासिक पाळी सतत भेडसावत असेल तर केवळ तात्पुरता उपाय न करता त्याचं मूळ कारण शोधून काढा आणि त्यावरती योग्य उपचार घ्या. मासिक पाळी ही आपल्या शरीरातील अंतर्गत जे क्लॉक आहे त्याचं प्रतिबिंब असते आणि ती नियमित राहण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. ही समस्या असणाऱ्या तुम्ही एकट्या नाही आहेत, जगभरामध्ये कोट्यावधी महिला याचा सामना करत आहेत. त्यामुळे कोणतीही लाज किंवा भीती न बाळगता वेळीच तपासणी करून घ्या आणि वैद्यकीय सल्ल्यानुसार योग्य तो मार्ग निवडा. हेच तुमच्या आरोग्यासाठी चांगलं असेल. घरगुती उपाय, आयुर्वेदिक चिकित्सा, योग्य आहार, व्यायाम, झोप आणि मानसिक शांती यांचा समतोल राखल्यास तुम्ही पुन्हा एकदा नियमित, वेदनामुक्त आणि सुदृढ मासिक पाळीकडे परत येऊ शकता. लक्षणं दुर्लक्षित न करता ती समजून घ्या, उपचार घेणं टाळू नका आणि तुमच्या शरीराचा आवाज ऐका, कारण हेच तुम्हाला दीर्घकालीन आरोग्याकडे घेऊन जाईल. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.